मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलंय का की एका हत्तीणीसाठी अख्खा जिल्हा रस्त्यावरती उतरलाय? तिच्यासाठी कोर्टात याचिका दाखल केल्या, निदर्शनं केली आणि अखेर ती निघून गेल्यावर अक्षरशः अख्खं गाव रडलं. हे काल्पनिक नाही, हे सगळं खरं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून हेच चित्र दिसतंय. एका हत्तीणीसाठी जिचं नाव आहे महादेवी, अख्खं कोल्हापूर हळहळत आहे. तिच्या जाण्यानं इथल्या लोकांच्या भावना दुखावल्यात आणि आता तर लोकांनी जिओलाच बॉयकट करायला सुरुवात केली. एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे प्रेम आणि सन्मान मिळालेला जीव, पण कोण आहे ही महादेवी? कोल्हापूरकरांचा तिच्याशी एवढा जीव का जडला? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. ही गोष्ट सुरू होते कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातल्या नांदणी गावापासून. या गावाला जवळपास 1300 वर्षांचा गौरवशाली इतिहास आहे. इथं आहे श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठ, जो महाराष्ट्र आणि कर्नाटकातील 748 जैन गावांचा केंद्रबिंदू आहे. असं म्हणतात की राजा अकबरानं या मठाला हत्ती भेट दिला होता, तेव्हापासून इथं हत्ती पाळण्याची परंपरा सुरू झाली. याच परंपरेचा मान राखणारी महादेवी होती. महादेवीला 35 वर्षांपूर्वी कर्नाटकाच्या जंगलातून नांदणीच्या मठात आणलं गेलं. तेव्हा ती फक्त 6 वर्षांची होती. तिच्या शांत आणि प्रेमळ स्वभावानं तिने गेल्या 3.5 दशकात फक्त नांदणीच नाही तर आजूबाजूच्या जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरडोन गावातील लोकांची मनं जिंकली. ती रोज 10 किलोमीटर फिरायची, गावाच्या बाजारात मुक्तपणे हिंडायची. तिच्या मार्गावर लोक तिची वाट पाहत उभे असायचे. तिला लाडू, केळी असे पदार्थ भरवायचे. महादेवी पण कृतज्ञता व्यक्त करत आपल्या सोंडानं त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद द्यायची. तिला इथले लोक फक्त एक हत्तीण मानत नव्हते, तर आपल्या कुटुंबाचाच एक भाग मानत होते. म्हणूनच तिचं नाव माधुरी असंही ठेवलं गेलं होतं. 2018 साली महादेवीची देखभाल करणाऱ्या नागप्पा या माहुताला हृदयविकाराचा झटका आला. डॉक्टरांनी त्याला काम सोडायला सांगितलं. याचवेळी पेटा या प्राणी कल्याणकारी संस्थेचं लक्ष महादेवीकडे गेलं. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. त्यांनी आरोप केला की मठात महादेवीची योग्य काळजी घेतली जात नाही. ती आजारी असताना तिच्याकडे दुर्लक्ष होतं आणि मठातील स्वामींना तिने धक्काबुक्की केल्याचाही आरोप करण्यात आला. काही वर्षांपूर्वी गुजरातमधील अंबानी कुटुंबाच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं म्हणजेच वंतारानं देखील या प्रकरणात पेटाला साथ दिली. याच याचिकेमुळे उच्च न्यायालयानं एका महिन्यापूर्वी महादेवीला वंतारामध्ये पाठवण्याचा आदेश दिला. उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे अख्खं कोल्हापूर हादरलं. नांदणी गावातील लोकांसह मठानं या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. महादेवीला आपल्यापासून दूर जाऊ नये यासाठी अनेक लोकांनी मूकमोर्चे काढले, निदर्शनं केली. पण 4 दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर महादेवीला वंतारामध्ये पाठवणं अनिवार्य झालं.
जेव्हा महादेवीला घेऊन जाण्यासाठी ॲनिमल ॲम्ब्युलन्स गावात दाखल झाली तेव्हा संपूर्ण नान्नी गाव शोकाकुल झालं. 35 वर्षांपासून सोबत असलेली आपली लाडकी महादेवी आपल्यापासून दूर जाणार या विचारानं अनेकांचे डोळे पाणावले. तिच्या निरोपाची रॅली निघाली आणि त्यावेळेस लोकांचा संताप अनावर झाला. काही लोकांनी पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक केली, ज्यात 12 पोलीस बांधव जखमी झाले. तरीही महादेवीला गुजरातकडे रवाना करण्यात आलं. महादेवी निघून गेल्यावर कोल्हापूरकरांचा संताप शांत झाला नाही. त्यांना वाटतंय की या सगळ्यामागे अंबानींच्या वंताराचाच हात आहे. म्हणूनच त्यांनी आता रिलायन्स समूहाच्या जिओवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू केली. जिओ सिम कार्ड वापरणार नाही असा निर्धार करून अनेक लोक आपले सिम कार्ड पोर्ट करत आहेत. यामुळे जिओ कंपनीलाही धास्ती वाटू लागली आहे आणि त्यांचे कर्मचारी लोकांना समजावण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. महादेवी ही फक्त मठाची, नान्नीची, कोल्हापूरची नव्हती, तर ती महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरच्या सर्व धर्मियांसाठी श्रद्धेचा भाग होती. पंचकल्याण महोत्सवात सर्वधर्मीय उत्साहात, गावाच्या सण उत्सवात तिची आवर्जून उपस्थिती असायची. मुलांच्या लाडक्या महादेवीचा राजेशाही थाट, शांत सोंड, डुलणारी चाल, माठावर पाणी ओतणं, खाऊवर प्रेम आणि आशीर्वाद, हे सगळं आता फक्त आठवणींच्या रूपात उरेल. शेवटी महादेवी गेली, पण तिनं कोल्हापूरकरांच्या माणसांच्या मनात जे भावनिक नातं तयार केलं तो इतिहास झाला. एका हत्तीन गावासाठी लेकीसारखी असते हे देशानं पाहिलं. कोर्टाचे निर्णय बाजूला ठेवूयात, पण जनतेच्या मनात ती जिवायाचीच देवी राहील. कोण म्हणतं भावना फक्त माणसांमध्ये असतात, इथं एक हत्तीन सगळ्या गावाच्या डोळ्यातून पाणी काढते. हाच खरा महाराष्ट्र आहे मित्रांनो. तुम्हाला एकंदरीत या सगळ्याबद्दल काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.